फक्त दहावी झाली किंवा I T I झालंय आणि आपल्याला नोकरी पाहिजे आहे, तीही सरकारच्या एखाद्या कंपनीमध्ये किंवा सरकारच्या रिलेटेड एका कंपनीमध्ये. तर नमस्कार, आपलं स्वागत आहे. जळगाव एस टी महामंडळ अंतर्गत दोनशे त्रेसष्ट पदांची भरती निघालेली आहे, म्हणजेच M S R T C Jalgaon Bharti दोन हजार पंचवीस निघालेली आहे. यामध्ये जवळपास दोनशे त्रेसष्ट पदांसाठी motor vehicle body builder, mechanical auto electrical welder, painter, diesel mechanical अशा एकूण दोनशे त्रेसष्ट पदांसाठी भरती निघत आहे. आणि या भरतीमध्ये फक्त आपल्याला संबंधित ट्रेडमधला I T I pass असणं आवश्यक आहे. आणि यामध्ये जर आपलं वय चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज भरू शकताय. एस सी कास्ट असेल तर पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी कास्ट असेल तर तीन वर्षांची सूट आहे. आणि आपण हा अर्ज भरताना जी फी भरणार आहे ती जनरलसाठी जवळपास पाचशे नव्वद रुपये जीएसटी इन्क्लूड करून फी भरतोय आणि मागासवर्गीय अर्ज असेल तर दोनशे पंच्याण्णव रुपये फी भरायची आहे, ती जीएसटी शुल्कासहित असणार आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण हे जळगाव असणार आहे पूर्णपणे. त्यानंतर त्याच्यासाठी जो दिला जाणारा पगार आहे तो तुम्ही जाहिरातमध्ये बघू शकताय. आणि अर्ज सुरू झालेत हे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, याची शेवट तारीख ही तीन मार्च दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे याच्यामध्ये तीन मार्चच्या अगोदर आपण हा अर्ज भरून आपली एक सीट रिझर्व्ह करून ठेवा. त्यानंतर जर आपल्याला या भरतीसाठीची जर जाहिरात बघायची असेल तर जाहिरात पहा, इथं सेक्शन दिलाय, त्याच्यावर क्लिक केलात की तुम्हाला इथं पूर्ण जाहिरात समजून जाईल. आणि सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो हा फॉर्म आपल्याला ऑफलाईन सुटलेला आहे. जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम वाटला, तुम्हाला याबद्दल याच्याबद्दल काय माहिती नसेल, जर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, काय भरायचा आहे, कुठं पाठवायचं आहे, काहीही प्रॉब्लेम होते आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही मला कमेंट करून विचारू शकताय. आणि पूर्ण माहिती या फॉर्मची लिंकची सगळी माहिती आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही तिथं डिस्क्रिप्शन चेक करून तुम्ही हा फॉर्म कसा भरायचा आणि त्याचा पत्ता वगैरे सगळं बघू शकताय. तसेच आपल्याला जर ह्या फॉर्मचे जर तुम्हाला या भरतीची जर तुम्हाला अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथे एम एस आर टी सीच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही अधिकृत वेबसाईट बघू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ जर भरा तुम्ही व्हिडिओ बघत आहे आत्ता आणि तुम्हाला तुमच्या मित्रासाठी हा फॉर्म भरायचा आहे किंवा त्याला तुम्हाला हा व्हिडिओ पाठवायचा आहे तर त्याला हा व्हिडिओ डायरेक्ट शेअर करा. यामध्ये जी माहिती आहे ती माहिती बघून तुमचा मित्र मैत्रीण हा फॉर्म भरू शकतील. तसेच अर्ज करताना या खाली दिलेल्या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे या सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहेत आणि मगच हा अर्ज जमा करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो अर्ज दिल्यानंतर आपल्याला त्याची पोच घ्यायची आहे व अर्ज आपल्याजवळ अर्जाची पोच आपल्याजवळ ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्या पोचचा वापर करता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या आपला हा जो व्हिडिओ आहे तो इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीसाठीचा मार्ग मोकळा होईल, त्यांना तुमच्या थ्रू एखादी चांगली भरती किंवा एखादी चांगली संधी त्यांना मिळेल. आणि आपल्या नोकरी बघाचा आपण व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा चालू करतोय. जर तो ग्रुप तुम्हाला ऍड करायचा असेल, या ग्रुपला ऍड व्हायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि डायरेक्ट आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा व ही सगळी माहिती सगळ्यात पहिल्यांदा आपल्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती घ्या. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये.